या गटातलं पहिलं अक्षर आपण पाहणार आहोत. प हे अक्षर सर्वप्रथम वरून खाली येऊन उजवीकडे जाणारी थोडीशी वाकडी रेषा काढायची आहे. त्यानंतर दुसरी कृती जी करायची आहे ती त्याच आडव्या रेषेला वरून खाली चिटकणारी त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी रेषा काढायची आहे आणि तिसऱ्या कृतीमध्ये त्यावर शिरोरेषा ओढायची आहे.
या ठिकाणी प हे अक्षर 1, 2, 3 टप्प्यामध्ये पूर्ण झालेलं आहे. यानंतर दुसरं अक्षर आहे या गटातलं षटकोनमधलं श. प सारखीच कृती करायची आहे. रेषेला चिटकून खाली येऊन थोडंसं उजवीकडे जाणारी वाकडी रेषा काढायची. नंतर त्याच रेषेला वरून खाली चिटकणारी थोडीशी मोठी रेषा काढायची आहे.
यानंतर हा आतमधला जो भाग दिसत आहे यामध्ये डावीकडून उजवीकडे जाणारी तिरपी रेषा काढायची आहे. मुलं उजवीकडून डावीकडे दाखवल्याप्रमाणे अशी रेषा काढतात जी चुकीची आहे आणि शेवटी या अक्षरावर शिरोरेषा द्यायची आहे. प आणि श मध्ये जशी कृती केली तशीच कृती फ हे अक्षर काढतानाही करायची आहे. पहिली कृती, त्यानंतर या रेषेला चिटकणारी वरून खाली उभी रेषा थोडीशी मोठी रेषा ओढायची आहे. त्यानंतर या उभ्या रेषेला उजव्या बाजूनं आपल्या हाताच्या उजव्या बाजूने अर्धगोलाकार आकार काढायचा आहे, जो या उभ्या रेषेला चिटकवायचा नाही आहे आणि शेवटी त्यावर शिरोरेषा द्यायची आहे. या पुढील अक्षर आहे न. सर्वप्रथम वरून खाली थोडीशी उजवीकडे जाणारी वरच्या बाजूला जाणारी रेषा काढणे आणि नंतर दुसऱ्या कृतीमध्ये तीच रेषा वरच्या रेषेला नेऊन चिकटवणे.
या आकाराचा आपण अक्षराचे अवयवमध्ये सराव केलेला आहे. नंतर याला बाजूने त्याच्यापेक्षा मोठी रेषा देऊन अक्षरावर शिरोरेषा द्यायची आहे. ए हे अक्षर काढत असताना सर्वप्रथम उभी रेषा, दुसऱ्या कृतीमध्ये याच उभ्या रेषेला चिटकणारी तिरपी रेषा खालच्या दिशेने जाणारी काढायची आहे. नंतर तिसऱ्या कृतीमध्ये उभ्या रेषेच्या थोडंसं पुढे अंतर सोडून पहिल्या रेषेपेक्षा छोटी रेषा काढायची आहे आणि सर्वात शेवटी या पूर्ण अक्षरावर शिरोरेषा द्यायची आहे. ए हे अक्षर पूर्ण झालेलं दिसत आहे. त्यानंतर ऐ हे अक्षर काढत असताना एचीच कृती जशास तशी करायची आहे. तिरपी रेषा. तिसऱ्या टप्प्यामध्ये या रेषेपेक्षा थोडीशी छोटी उभी रेषा अंतर सोडून, त्यानंतर पुढची कृती आहे यावर शिरोरेषा द्यायची आणि सर्वात शेवटी पुढची जी उभी रेष आहे छोटी, तर या रेषेवरच तिरपी रेषा द्यायची आहे, दुसरीकडे कुठे द्यायची नाही.